देशात मोदी सरकारच्या स्थापनेनंतरच कल्याण-मुरबाड रेल्वे प्रकल्पाला मंजुरी मिळाली. या प्रकल्पासाठी अर्थसंकल्पात 900 कोटींची तरतूद केली असून कल्याण-मुरबाड रेल्वे मार्ग आता कोणीही थांबवू शकत नाही. पुढील टप्प्यात नगरपर्यंतचा रेल्वे मार्ग मंजूर केला जाईल, असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुरबाड येथे दिले. त्याचबरोबर भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या विजयासाठी आमदार किसन कथोरेंसह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जीवाचे रान करतील, हा देवेंद्र फडणवीस यांचा शब्द आहे. मुरबाड मतदारसंघात विक्रमी मताधिक्य मिळेल, असा विश्वासही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुरबाड येथे महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. त्यावेळी ते बोलत होते की यावेळी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सुभाष पवार, अरविंद मोरे, मनसेचे लोकसभा प्रमुख शैलेश बिडवी, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, आरपीआयचे मेहबूब पैठणकर, महायुतीचे पदाधिकारी हे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे कल्याण-मुरबाड रेल्वे मंजूर झाली. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात 2.5 वर्ष सर्व रेल्वे प्रकल्पांना राज्य सरकारने 50% निधी दिला नाही. त्यामुळे कल्याण-मुरबाड रेल्वेसह सर्व रेल्वे प्रकल्पांची कामे रखडली होती. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी मुरबाड रेल्वे प्रकल्पाचा निधीची हमी देण्याचे पत्र घेऊन खासदार कपिल पाटील दिल्लीला गेले होते. या प्रकल्पासाठी केंद्रीय अर्थसंकल्पातही तरतूद झाली असून आता रेल्वे प्रकल्प पूर्ण होण्यास कोणीही थांबवू शकत नाही. मुरबाडहून नगरपर्यंत रेल्वे मार्ग मंजूर केला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. भिवंडी लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक विकासाची कामे झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला, असे नमूद करत देवेंद्र फडणवीस म्हणाले की या सभेतील व्यासपीठावर कपिल पाटील व किसन कथोरे माझ्या डाव्या उजव्या बाजूला आहेत. मात्र मी कधीही भेद करीत नसून ते माझे डावे उजवे नाहीत तर दोन्ही डोळेच आहेत. या मतदारसंघात महायुतीच्या विजयासाठी किसन कथोरे जीवाचे रान करतील. तसेच सर्वांनी एकत्रपणे काम केल्यानंतर मुरबाड मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळेल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.